शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी 15 एप्रिलपासून शेतकरी जाणार संपावर, एडवोकेट गणेश जुगदर. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, दुधाला दर मिळावा यासह अन्य मागण्या शासनाने तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा 15 एप्रिलपासून महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संपावर जातील, असा इशारा शेतकरी संघटना रघुनाथदादाचे खानापूर आटपाडी विधानसभा अध्यक्ष गणेश जुगदर यांनी दिला आहे. आटपाडीचे तहसीलदार व पोलीस स्टेशनला लेखी निवेदन दिलं आहे. महाराष्ट्र सरकार, बँका व पतसंस्था, फायनान्स कंपन्या बेकायदेशीरपणे कर्ज वसुली करतात, ते त्वरित थांबवावे व नियमाप्रमाणे कर्ज वसुली करावी. त्याचबरोबर सरकारमधील सर्व नेते यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी, वीज बिल माफी अशा भरमसाठ घोषणा केल्या होत्या, परंतु सत्तेत आल्यानंतर त्याची अंमलबजावणी केलेली नाही. त्याचबरोबर दोन कारखान्यामधील हवाई अंतर अट काढली जाईल असे आश्वासन दिलं होतं ते व शेतीमालाला हमी भाव देऊ, शेतीमालावरील निर्यात बंदी उठवली जाईल, गाईच्या दुधाला प्रति लिटर 50 रुपये व म्हशीच्या दुधाला प्रति लिटर 70 रुपये भाव देऊ अशी आश्वासनं दिलेली होती. मात्र यातलं कोणतंही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी सध्या कर्जबाजारी झाला आहे. सरकारने दिलेली कर्जमाफीचे आश्वासन जोपर्यंत पूर्ण होत नाही, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही, तोपर्यंत शेतकरी त्यांनी पिकवलेल्या अन्नधान्य व भाजीपाला, दूध हे बाजारात विकले जाणार नाही. शेतकऱ्यांचे आंदोलन बळाचा वापर करून चिरडण्याचा प्रयत्न केल्यास शेतकरी संघटनेकडून जशास तसे उत्तर दिले जाईल, असे ॲडव्होकेट गणेश जुगदर यांनी सांगितलं आहे.
शेतकरी संपावर जाणार 15 एप्रिलपासून. मी शेतकरी संघटना अध्यक्ष, खानापूर विधानसभा, गणेश जुगदर. 19 मार्च हे 19 फेब्रुवारी ते 19 मार्चपर्यंत आम्ही शेतकरी कर्जमाफीसाठी जनजागृती केली आणि 19 मार्चला सहकार कृषी आयुक्त पुणे येथं भव्य मोठा मोर्चा रघुनाथदादा शेतकरी संघटना अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली काढला होता. त्यावेळेस सरकारनं आम्हाला अधिवेशनात कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं आणि अधिवेशनात अजित पवार उपमुख्यमंत्री त्यांनी सांगितले की सुधीर मुनगंटीवार मंत्रीसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक समिती नेमतोय, पण ती समिती त्यांनी काही नेमलेली नाही आहे. आणि 2 एप्रिलला आम्ही प्रत्येक राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की 15 एप्रिलपासून शेतकरी संपावर जाणार. आणि त्याच बाबतीत आम्ही आज एक तहसीलदारांना आटपाडीतले आणि पोलीस निरीक्षक आटपाडी यांना निवेदन दिलेलं आहे की 15 एप्रिलपासून दूध, भाजीपाला, शेतकऱ्याचा जो काही माल असेल तो मार्केटला कुठल्याही परिस्थितीत जाणार नाही आहे. 15 एप्रिलपासून आम्ही आंदोलन चालू करत आहे आणि हे आंदोलन गनिमी काव्याचं असणार आहे. म्हणजे आंदोलन करत असताना आंदोलन कुठं करणार, कुठली दिशा ही ठरलेलं आहे. फक्त शेतकऱ्याचा भाजीपाला माल हा मार्केटमध्ये जाणार नाही, मार्केटमध्ये भाजीपाला दुकान बंद असणार.
बँकेला कायद्याप्रमाणे कायदा काय सांगतोय, कर्जाच्या दानदुप्पट रक्कम वसूल करता येत नाहीये. पण आपल्या जिल्हा बँके, DCC बँकेचे नियम बघितलं तर संचालक बॉडीने जी कारखान्याला असू द्या, सुतगिरणीला असू द्या, कर्ज घेतली होती आणि 10-10 वर्षे कर्ज थकीत होती, 200-200 कोटी, 300 कोटी, त्याची झाली 500 कोटी, 400 कोटी. ती कर्ज व्याज सोडून मुदलात डिस्काउंट दिला त्यांनी 20-20%. म्हणजे एखाद्या संस्थेला 100 कोटी कर्ज असेल तर त्याचं व्याज झालेलं असते 100 कोटी, ते सोडून त्या 100 कोटीत त्यांनी सवलत दिली आहे. त्याच्यासाठी सुद्धा शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं होतं. असे शेतकऱ्याला का होत नाही, शेतकऱ्या बाजारात का होत नाही? आपल्या राज्याच्या आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं शेतकरी हा कर्जबाजारी झाला आहे आणि शेतकऱ्याला जगण्यासाठी सुद्धा आता पैसे राहणार. दूध दर बघितला, आपला शेतीमाल बघितला, आता समजा एक कापूस शेतकरी पिकवतो, 1 क्विंटल कापूस उत्पादन करतो आणि त्यातनं 60 किलो कापसाची रुई निघती आणि 40 किलो सरकी निघती. आता माझ्या अंगातला शर्ट बघितला तर हा शर्ट आहे, कापडाचं वजन आहे 200 ग्रॅम. हा शर्ट मला घेण्यासाठी 2500 रुपये खर्च आला. तर एका किलोत किती शर्ट तयार झालं? 5. 5 शर्टाचं तर 2000 रुपये किती झालं? 10,000. मग एका किलोला 10,000, तर 60 किलो कापसातलं उदाहरणार्थ 10 किलो सोडून दिला आपण, 50 किलो कापूस पकडा तर किती झालं? 5 लाख रुपये. म्हणजे कंपनीवाला आणि उद्योगपतीवाला मालामाल. सरकारचं काय धोरण आहे की शेतीमाल निर्यात बंदी, गाईचं हे म्हशीचं मटण असू द्या ते निर्यात बंदी, बोकडाचं मटण निर्यात बंदी, मटण जाऊ शकते पण बोकड जिवंत जातो आपल्यातनं दुबईला, तो निर्यात बंदी केला. गव्हाला निर्यात बंदी पण गव्हाच्या पिठाला निर्यात बंदी नाही, बिस्किटाला निर्यात बंदी नाही. म्हणजे अदानी आणि अंबानीच्या आणि अडाणीच्या ह्याला निर्यात बंदी कुठल्याही उत्पादनाला नाही आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला पूर्ण निर्यात बंदी, सगळे निर्यात बंदी केलेली आहे. त्यामुळे सरकारच्या चुकीच्या धोरणापासून 15 एप्रिलपासून प्रत्येक तालुक्यात शेतकरी संघटना आंदोलन करणार आहे. याची सरकारनं लवकरात लवकर कर्जमाफी घेऊन बैठक घ्यावी आणि तोडगा काढावा.